काल दिनांक 25 जुलै 2025 रोजी जुन्नर या ठिकाणी एक आढावा बैठक होती. या आढावा बैठकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे यांनी आदिवासी समाजाचे आदिवासी विकास मंत्री सन्माननीय अशोक उईके साहेबांबद्दल अर्वाच्य आणि शिव्या देण्याच्या भाषेमध्ये जी काही त्यांनी भाषा वापरली, या भाषेचा आदिवासी समाजाचा घटक म्हणून मी प्रथमतः त्यांना माननीय शरददादा सोनवणे यांचा जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी आदिवासी समाजामध्ये पूर्ण असंतोषाचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. कारण या ठिकाणी जी काही भाषा वापरली ती एक विकृत माणूस ही भाषा वापरू शकतो. म्हणून खऱ्या अर्थानं जे जुन्नर तालुक्याचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा आपल्या या मोठ्या आढावा बैठकीच्या निमित्तानं जमलेल्या आदिवासी समाजासमोर आणि आदिवासींचे काही नेते पण तिथे उपस्थित होते, अशा ठिकाणी ही भाषा वापरली. त्याबद्दल पूर्ण आदिवासी समाजाच्या वतीनं मी शरददादा सोनवणे यांचा जाहीर निषेध करतो. आज भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी अशोक भगवान गबाले आणि सोबत या ठिकाणी अनेक संघटनेचे कार्यकर्ते आम्ही सर्वजण तहसीलदार कार्यालय घोडेगाव या ठिकाणी निवेदन देणार आहोत. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातला तमाम आदिवासी समाज, जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधले जे काही आदिवासी आहेत ते उद्या जुन्नर या ठिकाणी शरददादा सोनवणे यांच्या घरावरती मोर्चा काढणार आहोत आम्ही आणि त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करणार आहोत.
सर्वांना सन्मानाचा जय आदिवासी. काल जुन्नर या ठिकाणी प्रशासकीय बैठक असताना त्या प्रशासकीय बैठकीमध्ये जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी आदिवासी समाजाचे नेते आणि या महाराष्ट्राचे आदिवासी मंत्री आदरणीय अशोक उईके साहेब यांच्याबद्दल अत्यंत खालच्या भाषेमध्ये अपशब्द वापरून त्यांचा त्या ठिकाणी अपमान केलेला आहे. हा अपमान फक्त अशोकजी उईके साहेबांचा नसून हा अपमान समस्त आदिवासी समाजाचा आहे. आज आदिवासी समाजाचा एक मंत्री पदावरती बसलेले डॉक्टर आदरणीय उईके साहेब यांना चोर म्हणणे ही अत्यंत खालच्या दर्जाची भाषा आहे आणि आदिवासी समाज हा चोर नसून तो या देशाचा मालक आहे आणि ह्या चोर म्हणणे हा संपूर्ण समाजाचा अपमान आहे आणि हा समाजाचा अपमान समजून आम्ही या त्यांच्या संपूर्ण वक्तव्याचा त्या ठिकाणी निषेध करतो. ते स्वतः आमदार असताना त्या आदिवासी मंत्र्याबद्दल अशा भाषेमध्ये बोलणे म्हणजे हा संविधानाचा अपमान आहे. कारण आदरणीय अशोकजी उईके साहेब हे संविधानिक पदावरती आहेत. आज त्याच्यावरती टीका झाल्यानंतर आदरणीय शरददादा सोनवणे यांनी त्या ठिकाणी मी आदिवासी मंत्र्यांना हे बोललेलं नसून प्रकल्प अधिकाऱ्यांना बोललेलो आहे असं वक्तव्य केलेलं आहे. मात्र त्यांना याचा विसर पडलेला आहे की ज्या घोडेगाव प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी हे फक्त घोडेगावचे प्रकल्प अधिकारी नसून ते संपूर्ण 5 जिल्ह्यामध्ये राहत असणाऱ्या आदिवासी समाजाचे पालक आहेत आणि आदिवासी समाजाच्या पालकालाच तुम्ही जर असे अपशब्द बोलत असाल तर आदिवासी समाजाबद्दल आपल्या मनामध्ये काय आणि किती आस्था आहे ही समाजाला कळालेली आहे. एवढंच नव्हे तर हे बोलत असताना शरददादा नेहमी छत्रपती शिवरायांचं नाव घेतात, मात्र जे अपशब्द आपण बोलतोय ते अपशब्द बोलताना आपल्या उजव्या बाजूला एक स्त्री बसलेली आहे आणि स्त्रीच्या समोर आपण अपशब्द बोलावेत का याचे देखील भान त्यांना राहिलेलं नाही. त्यामुळे त्यांचं भान आदिवासी समाज योग्य वेळेमध्ये आणून देईल आणि त्याचाच निषेध म्हणून आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीनं शरद सोनवणे यांचा या माध्यमातून जाहीर निषेध करतो आणि त्याचा निषेध आदिवासी समाज उद्या रस्त्यावरती उतरून देखील करेल.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.